सोलापूर जिल्हा क्रीडा कार्यालय आणि उत्तर सोलापूर तालुका पंचायत समिती यांच्या संयुक्त विद्यमानं तालुकास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धांना सुरुवात झाली.
सोलापूर जिल्हा क्रीडा कार्यालय आणि उत्तर सोलापूर तालुका पंचायत समिती यांच्या संयुक्त विद्यमाने तसंच जिल्हा क्रीडा अधिकारी नरेंद्र पवार, तालुका क्रीडा अधिकारी नदीम शेख, तालुका क्रीडा अधिकारी वरकड, उत्तर सोलापूर पंचायत समिती गट शिक्षणाधिकारी बापूराव जमादार, केंद्र प्रमुख पीरसाब चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली तालुकास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धेला पाच ऑगस्ट रोजी सुरुवात झाली. या तालुकास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धेत मंगळवारी योगासन आणि बुद्धिबळ या खेळाच्या स्पर्धा विवेकानंद पब्लिक स्कूल, बार्शी सोलापूर रोड, भोगाव इथं घेण्यात आल्या. स्पर्धेचं उद्घाटन उत्तर सोलापूर तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष शंकर वडणे, विवेकानंद पब्लिक स्कूलच्या संचालिका संगीता सारडा, विवेकानंद पब्लिक स्कूलच्या मुख्याध्यापिका आयेशा इनामदार, उत्तर सोलापूर तालुका क्रीडा संयोजक किशोर गुंड, उपसंयोजक अर्जुन दळवी यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. प्रास्ताविक उपसंयोजक अर्जुन दळवी यांनी केलं. या कार्यक्रमाला क्रीडा शिक्षक सुरेश पाटील, भुजंग ओव्हाळ, भास्कर यादव शेडबाळ, भानवसे शिंदे, सुनील गरड भोसले, विठ्ठल वाघचौरे आदी शिक्षक उपस्थित होते.